मागायचं नाही, ज्या लयाला जाणाऱ्या गोष्टी आहेत त्या मागायच्या नाहीत. मग ऐका, एका वाक्यात सांगू, देवाकडे मागत असताना देवच मागा. संपलं.
हेची दान दे गा देवा, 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 हेची दान दे गा देवा. तुझा विसरण व्हावा, तुझा विसरण व्हावा, गुण गाईन आवडे, गुण गाईन आवडे, तुझा विसरण व्हावा,
तुझा विसरण
गुण गाईन आवडे, गुण गाईन आवडे.
हो, देवाकडे मागायचं आहे. देवाकडे मागत असताना महाराज म्हणतायत देव मागा. देवाकडे मागत असताना मागणारा हुशार पाहिजे हो. हो, मागणारा जर हुशार नसला ना लई मोठी अडचण असते. काही काही माणसं किती हुशार असतात बघा. एक आंधळ होतं, आंधळ ए आंधळ होतं आणि त्या आंधळ्याला भगवान शंकर प्रसन्न झाले. आंधळी माणसं खूप हुशार असतात बरं, त्यांच्या नादाला सहजासहजी लागायचे नाही, खूप हुशार आहेत. पण ते वयस्कर म्हातारा झालेलं आंधळ, काय त्यानं भजन केलं त्याला भगवान शंकर प्रसन्न झाले, भोली बाबा प्रसन्न झाला हो. आणि त्या आंधळ्याला म्हटले, माग, मी तुझ्यावरती प्रसन्न आहे, काय मागायचं ते माग, तीन वेळा माग. हे आंधळे म्हणलं, देवा अरे मी म्हातारा माणूस झाले, काय मला काय कशाला म्हणले, मी एक तर अंध माणूस आहे म्हणले, तीन वेळा नको म्हटले मला, फक्त एकदाच द्या. भगवान शंकराकडे आंधळ्यानं मागितलं, काय मागितलं ऐका. आंधळ म्हटलं, देवा एकच माझी इच्छा आहे, फक्त मी माझ्या नातवाला राजसिंहासनावरती बसलेलं बघाय बघायचं मला. या डोळ्यानं मला काय बघायचं आहे, माझा नातू मोदीच्या गादीवर बसलेला मला या डोळ्यानं बघायचा आहे.
देव म्हणला त्याचं तोंड धरा. अरे काय मागण्याची पद्धत झाली विधी. एकदाच मागितलं. काय मागितलं? माझा पोरगा राजा झालेला, माझ्या माझा नातू राजा झालेला माझ्या डोळ्यानं मी बघावं. ए आंधळ्यानं मागितला हो. ऐका, देवाने यादी काढली. आता याचा नातू राजा झालेला जर याच्या डोळ्यानं जर ह्याला दाखवायचं असेल तर देवाला काय काय करावं लागेल हो? पहिलं, हा आंधळा आहे. दुसरी गोष्ट, हा म्हातारा आहे. हा म्हातारा आहे, याला पहिला म्हाताऱ्याचा तरणा केला देवानं. हो, आता काय करतात, नुसता तरणा केला नाही देवाला एवढंच काम नाही, याचं लगीन करावं लागलं. पोरगी हुडकायला व देवच गेलं. आहे का तुमच्या भागात? आता आम्हाला आम्ही गेलो का नाही, माऊली तुम्ही लय फिरता असताय, एखादी पोरगी बघा. काय नाही, पुण्यात आहे पोरगा आपलं, बावीस हजार पगार, मातीची पगार. तरणा केला आणि तरणा करून त्याचं लग्न करण्यासाठी देव गाव गाव फिरायला लागला पोरगी बघायला. चला फिरला देव, कशी तरी पोरगी मिळाली. ए, लग्न आता नुसती पोरगी, लग्न लग्नाचा खर्च देवाकडेच बरं का, तुम्ही उगे ही नाही अशी समजा देवा डोक्यावर आहे. देवाला वाटायला लागलं कुणी कुणी ह्याला मी फसलो द्या देतो म्हणून. आणि बरं झालं म्हणलं एकदाच मागितलंय, तर तीन वेळा जर यानं मागितलं असतं तर घोळ झाला असता. चला बोला, याला म्हाताऱ्याचा तरणा केला, तरण्याचा परत त्याचं लग्न केलं. हे ऐका, नुसतं लग्न आता तरी काम भागलं का नाही ना. लग्न करून परत ह्याला पोरगा कुणाला, जे ज्याचं लग्न केलंय त्याला पोरगा झाला पाहिजे ना. बर, त्याचा पोरगा विठाला विठाला विठाला,
विठाला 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 विठाला.
त्याला पोरग, पोराचं लग्न. आता लग्न करण्यासाठी परत पोरगी बघायला, आणि परत पोरगी बघितली, लग्न झालं आणि त्याला परत नातू आला. कुणाला? या म्हाताऱ्याला नातू आला ना. बर, आता नुसतं लग्न ह्याचं लावलं, पोराचं लावलं, परत त्याला पोराला पोरग झालं, एवढ्या काम भागलं का नाही ना. अहो त्या नातवाला लोकसभेच्या इलेक्शनला उभा केला हो. ए, लोक लोकसभेला उभा केला. लोकसभेला उभा करून भागलं नाही, स्वतः देवानं प्रचार केला आणि लोकसभेला एक लाख मतानं निवडून आणला. कुणाला? नातवाला. ह्याला नव्हे, ह्याला असतं तर लय सोपं होतं.
नातवाला निवडून आणला आणि मोदीला सांगितलं, एक पाच सहा महिने तर तुम्ही जरा आराम घ्या, लई फिरताय बाहेर बाहेर गावी बाहेर देशात, जरा आराम घ्या. ऐका, मोदीच्या पंतप्रधान पदावरती त्याला बसवलं आणि आता एवढं का एवढ्यावर तर काम भागलं का नाही ना? तुम्ही काय ऐकताय? आणि नातू पंतप्रधान पदावरती बसायला बसलेला बघायला ह्याला डोळं नको का? ऐ, नातू राजसिंहासनावरती बसण्यासाठी परत देवानं या आंधळ्याला डोळं दिलं. बघ रे बाबा काय बघायचं ते आता, माझा पिठ्ठा पाडला म्हणला तो. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.